आज दिनांक 1 जून 2025 रोजी हत्तूर, तालुका दक्षिण सोलापूर येथील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमित क्षीरसागर यांची बदली झाल्यामुळे कार्यक्षेत्रातील सर्व लोकांच्या वतीने सत्कार समारंभ दक्षिण सोलापूर तालुक्याचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर रणजित जाधवर सर यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आले होते. त्यात श्री कट्टेवा देवी गोशाळा वडकबाळच्या वतीने अध्यक्ष सुश्री उमा बिराजदार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. उमा बिराजदार यांनी आपल्या मनोगतात डॉक्टर अमित क्षीरसागर येथील कारकिर्दीमध्ये गोशाळेकडे विशेष लक्ष देऊन गोमातेची सेवा केल्याबद्दल गोमातेची प्रतिमा व पुढील कारकिर्दीसाठी गोमातेचे आशीर्वाद प्राप्त केल्याचे सांगितले. निरोप समारंभात डॉक्टर अमित क्षीरसागर यांच्या पत्नी सौ चैत्राली अमित क्षीरसागर यांची सुद्धा सत्कार करण्यात आले. यावेळी सेवानिवृत्त doctor Kshirsagar, doctor Prakash Dhage, doctor Ramesh Tadwalkar, doctor Anand Rupnar आदी डॉक्टर मंडळी व कार्यक्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. दिले. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.